चल चल.
कुठं आहे?
तिकडं जायचंय.
कशाला?
केक कापायला. चल, आपल्याला कापायचंय, बड्डे आहे भाईचा आपल्या.
का पण केक का कापायचा आपल्याला?
चल.
कोणाचा?
तुझा. चल, तो कट करून टाक. चल.
हे साखर बिकर घेऊन चालले ना सगळी. बघूया आपण काय करतात ना ते पण बघूया.
ह्याचे दाखव. चमडी टाक. हो.
हे बघा, हे आपले शेट्टी सर आहे तिकडं, हे सावंत सर आहेत. मला VIP सारखं ट्रीट करून घेऊन चालले ते. एखादा VIP असेल ना तसं. हे बघा.
मी आहे, मी आहे यार.
तेच मला काढायचं. सगळी पब्लिक दिसली पाहिजे ना.
हम्म.
हा
मजमेला.
विमल होय.
कसं हा बोलतो, कसा कसा बोलतो?
विमल होय. विमल होय.
व्हिडिओ काय?
दुखतोय लय दुखतोय.
हा.
हम्म?
हो का, आहे ना. हा आता ह्याची स्टाईल मारतोय बिचारा. हा शांत आहे का शांत आहे माहिती नाही. प्रवीण, काहीतरी बोल.
चम्मच कशाला?
हा आपला सिद्धेश आहे. हा बघा, हा मेड इन पाकिस्तान. हे आपले शेट्टी सर आलेत.
इथे केकचे पण काढ ना.
हो.
जा जा जा.
नक्की बड्डे कोणाचा आहे?
तुझा. जा जे माझ्याकडं.
हो, नाव काय टाकलंय? गावात SR editor. कोणाचं आहे मत?
माझं माझं.
बरं आहे, बरं आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
To you, happy birthday dear Sahil, happy birthday to you.
त्या तोंडात बंद कॅमेरा.
तू केक जरा उचललास.
केस पण नाही दिसलं पाहिजे केस.
खाली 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 रंगव, खाली रंगव, खाली खाली
अरे तोंडावर नका मारू यार. पागल. तोंडावर.
खतरनाक.
फोटो काढ, फोटो काढ. दिसतच नाही.
मग हाच तर असतं गेम.
ए रुमाल विमाल दे,
हे जा, सिद्धू जा, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, जा.
ए रुमाल दे.
तुम्ही जा ना, फोटो काढा ना.
रुमाल देऊ काय?
कसं त्याचा फोटो काढ.
हा, त्या बाजूला उभा राहा.
ठीक आहे.
जा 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 जा, त्या बाजूला उभा राहा, जा
संबंध नाही साहिल.
ए डोळे पुस, डोळे पुस.
जा.
अचानक भयानक फायर काय आहे?
अचानक भयानक.
सगळा रस्ता रंगून ठेवतो नाही.
कान पुस, कान.
हा कुठला लोक आहे काय माहिती.
हिरवं आता.
हे बघ आता हसतोय माझ्याकडे बघून. तू परत घेऊन आलायस की काय?
काय नाही ना,
नक्की मग लपवतेस काय?
तू सर आणला रे कपडा.
काय नाही, काय नाही,
नक्की काय नाही.
काय नाही.
आम्हाला कमी.
कपडे आणलेस ना का नाही?
कपडं कुठला हस घालून
सरांना वाटलं.
बघ आता हे साफसफाई करायला निघाले सगळी.
ह्याच्या याच्यामध्ये मारल्या बरोबर.
काय वाटतंय, हे बरोबर केली?
हा हा, मग काय, असेच असतात बड्डे मग.
हे बरोबर केली नक्की? हा बघ एकदम सभ्यसारखा वागतोय. हा
आणि मी आमचे साफ करायला लगेच लगेच तो पण करणार व्हिडिओ.
कोण?
लगेच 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 क्लिनिंग काम चालू.
हा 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 बघ क्लिनिंग. ह्यानी तर केक पण उचलून नेला, केक पण दाखवला नाही. हा बघ केवढा ठेवला नाही. हा बघ एवढूसा केक ठेवला नाही. हा बघ
लगेच क्लिनिंग काम चालू.
लगेच
साडी सुटकन.
काय असं जाऊ घरी.
जा साफ कर, जा.
आंघोळी करताना एवढा साबण लावत नाही ना, तेवढ्या ह्याने लावून ठेवलं नाही. बघ काय सांगू आता, सगळ्या बाजू नुसतं पुसायला लागतंय.
संध्याकाळी जाताना केस बिस घेऊन जा.
थोडं थोडं कापू आहे.
काय हे?
ये जरा उद्या ठेवा, उद्या खाईल
काय
काय?
केक. उद्या मी पण खाईन.
येस, चाल ना, ते एकदा टेबल खाली घेऊ चल.
ए दे चल.
उद्या मी पण खाईन.
येस, ते टेबल खाली घेऊ.
बड्डे कोणाचा आणि केक खातोय कोण?
किटली लिहून ये.
हे बघ मला दाखवलं पण नाही ह्याने. लगेच गायब केलं तिथून.
शंभर शंभर देस.
हातान खायला देऊ.
बिलकुल खाला.
मला काय माहिती.
हे बघ कधी भेटलं नाही असं खातोय. हा बघ
या संघटनेचा अध्यक्ष.
हा बीएल संघटनेचा अध्यक्ष आहे आपल्या.
पायनॅपल आहे.
चांगला बोलत आहे.
बाबा तुला साखर भरवायची राहिली आहे. थांब जरा.
अरे वा, पड आईचं पड.
हे घे.
हे बघ सगळं झाल्यानंतर येते इकडं.
चला जेवायला जेवायला बसा.
जेवा, जेवून जा, जेवून जा.
लुक करतो ना एकदम.
ए.
तिकडे ऑफिसमध्ये नाही जेवतायत ते.
अरे खुश तो.
आणि बर्थडेसाठी बघा रस्ता धुवायचं काम चालू आहे आपल्याकडं.
आज उपवास आहे.
सर बोलले तिकडे.
आणि पण जाम मनाव घेतला नाही बर्थडे माझा.
भाई का बर्थडे,
भाई का बर्थडे बोल.
भाई का बर्थडे.
असं ना बोल ना, भाई का बर्थडे सेलिब्रेट करने का है अपने को.
ए, एवढा घेतला चंपा.
हे आबा आबू.
अबा अबो अबो केक घेऊन पळून चाललाय. अबो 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 केक चोर, हा केक चोर आहे आपला. अबो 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 कल्याण अबो. तो तुम्हाला केक दिला की नाही?
Happy birthday.
जेवूया ना.
बर्थडेच्या विशेषच एवढे आलेत ना, तुम्हाला दाखवतो.
बशील बशील कुठं तरी गप्प बस.
मला कंटाळा आला सगळ्यांना रिप्लाय देऊन.
आई ग.
रिप्लाय देऊ तर देऊ कोणाला असा मला प्रश्न पडलाय.
हे सगळ्यांना कोणा नाराज करू नकोस रे.
मग एक मिनटं दाखवतो तुम्हाला.
नाराज नाही करायचं कोणाला.
हे बघा, अजून पण चालू आहेत.
दिवसभर येणार, समजा रात्रीपर्यंत येतील.
हे व्हॉट्सअप बघा, काय कोणाला कोणाला म्हणून रिप्लाय देऊ?
ओळख आहे तेवढी.
हे काय
हे ब्लॅक पाहिजे होता टी शर्ट, छान वाटतोय ब्लॅक.
सगळ्यांचं खूप प्रेम, खूप प्रेम.
नाही ना?
हे व्हॉट्सअप झालं, हे व्हॉट्सअप झालं. आता तुम्हाला इंस्टाग्राम दाखवतो. इंस्टाग्राम माझं कुठं आहे? हे बघा इंस्टाग्राम बघा. हे बघा काय आहे, काय
ओळख आहे.
इंस्टाग्राम. हे रिक्वेस्टमध्ये पण परत वेगळे आहेत. हे बघा, कोणाला कोणाला म्हणून रिप्लाय देऊ? सर्वांचं खूप प्रेम, मनापासून धन्यवाद. आणि माझ्या बड्डेला सर्वांनी तुम्ही विश केलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. सगळ्यांना रिप्लाय देऊ शकत, म्हणजे पॉसिबल आहे त्यांना देऊ, नक्कीच देणार, पण ज्यांना रिप्लाय द्यायला जमलं नाही त्यांनी उगाच राग मानून घेऊ नका. धन्यवाद. पावसानं पण मनावर घेतला नाही म्हणून बघा वेळेच्या आधीच रोज 10 म्हणजे 9-10 वाजता घरी जातो, पण आज बघा वेळेत घरी. आनंद बघा, आनंद बघा चेहऱ्यावर. हा बघा याचा आनंद बघा चेहऱ्यावरती.
शेंगणा.
हा बघ.
खुश आहे.
ह्याला हे काय सदानकाली लेट, ह्याला कुठं पण न्यायचं, हा 10 मिनिटं लेट येणार सगळीकडं.
पुढची आणि एडिटिंग कर चांगली. आपला रोड पण दाखव.
हा. पावसामुळे कधी नाही तर आज तरी लवकर घरी चाललोय, तर बघूया.
माझी बॅग मी वर घेतले मला प्रॉब्लेम नाही.
हो, आम्हाला इज्जत नाही, ह्याला इज्जत आहे.
अहो भैयासारखं पॅन्ट घातला नाही आणि हो का, तर गाडी तर आली, तर बघूया.
आम्हाला चढायला भेटतंय का?
डोर वायस गर्दी आहे.
हा हाय हाय दादा हाय.
हाय हाय भेटल भेटल.
अरे घुस, अरे घुस.
घरी जाऊ शकतो.
नाही ना, घरी जाऊ शकतो, आरामात जाऊ शकतो. खाली आहे, खाली आहे, हो, खाली आहे. चल चल विशाल सर खाली आहे.
पाठी अजून खाली आहेत रे. हा पुढं सगळ्यांचं चाललंय आणि आम्हाला फक्त जबाबदारी राहावं लागतं. सगळे कुठे आहेत, काय आहेत, आले की नाही बघतोय पाठी. हे बघा, हा बघा, हा बघा. दिव्यात तर इकडं काय पाणी भरला नाही बऱ्यापैकी, म्हणजे खालीच आहे. सुरुवात झाली दिव्यातल्या पाण्याला. हे बघा नुसतं बुचकलं म्हणजे. काय पाणी बघा कसलं दिव्यात भरलाय डेंजर मध्ये एकदम. हे बघा अरे म्हणजे एवढा पाऊस जर गावी पडला असता ना लावणीच्या वेळेला, सगळ्यांची लावणी एकदम व्यवस्थित झाली असती. आणि आम्ही पण कधी नाही ते आज लवकर घरी आलोय, आणि ह्या पावसामुळे, ह्या पाण्यामुळे. हे बघा नुसतं पाणी भरलंय. बघा नुसतं पाणी भरलंय सगळं इकडं, नुसतं पाणीच भरलंय इकडं. आता बोलायचं हे आपल्या दिव्यातलं SMG school, SMG English school. इकडे या साईडला पाणी नसतं जास्त, पण इकडं खाली आहे ना, खाली भरपूर पाणी असतं. आपण चाललोय इकडे, गणपतीच्या आगमनाची तयारी चालू आहे इकडे एकदम फुल प्रॉपरमध्ये. इकडे फुलं बिलं आहेत, फुलं वगैरे कोणाला घ्यायची असतील.
हा बघ चायनीजवाला बघ, चायनीजवाला बघ कसा खडखड होतोय. हा बघ.
वाजवतो तो, वाजवतो तो.
पण काय करणार, आपला उपवास पण आहे आणि आज त्यातून प्लस सोमवार, शेवटचा सोमवार.
कसा तरी टाकलाय का?
तर काय आता कसा तरी ढकलायला लागेल, इलाज नाही आपला पण.
अरे पण कधी सोडणार आपला व्यवहार
गणपती नंतर आता, आता मध्येच उपवास कशा सोडत, आता गणपती नंतर. बघ छत्रीचं बघ कोलटं झालं. <laughs>
पकडलाय तो.
हे बघ सगळे आपापल्या मुलांना घेऊन चाललेत घरी पावसामुळे. बघा असं आम्हाला पण काहीतरी घरातून न्यायला यायचे. तर आता काय काय बोलतोस रे सिद्धू, काय बोलत होता?
अरे ते सगळं सोड, आज तुझ्या पोराने बर्थडे केली, तुला कसं वाटलं?
हा माझा बड्डे गेले ना ते.
हा
अरे बड्डे केलात ते केलात, पण असं रंगवलात मला. ह्या ह्या इकडं नुसतं आता बघव ना मला.
अरे ग्लास करायचा होता पण तो परत आपल्याला ताप झाला.
का?
आपण ग्लास उडवलेला असता पण आपल्याला त्रास झाला, आपल्याला घरी यायचं होतं ना रे.
हा सगळ्यांना घरी, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना घरी यायची आतुरता होती. मग आता माझा बड्डे होता म्हणून तुम्हाला लवकर सोडली नाही.
हा माहित होतं ना असा सीन होणार आपल्याकडे. होय होय
मग बड्डेचा काहीतरी फायदा झाला.
आला हो.
मग काल जी बिर्याणी खाल्लात तुम्ही ती कशी वाटली तुम्हाला?
हा एक नंबर होती, खतरनाक.
बिर्याणी कशी वाटली? बिर्याणीबद्दल तुमचे दोन शब्द, फक्त दोन शब्द, जास्त नाही, दोन शब्द. चल या या.
हा बोलूया बोलूया.
बघा, नुसतं पाणी उडवत येते, नुसतं पाणी उडवत.
ए आबा आबा काय बोलतोय तो?
पावसातून कशी येत आहेत. हे विशाल सर कुठं आहेत?
तो काय तिकडे गेलो ते कसा.
लगेच वॉन्टेड. तर आपला विषय चालू होता की बिर्याणी कशी वाटली, बिर्याणीबद्दल दोन शब्द.
ये प्रवीण, बिर्याणी जबरदस्त होती, खतरनाक.
किती वेळा खाल्ली?
मी नाही म्हटलंस तरी 2 वेळा खाल्ली.
मी लवकर आलोय पण बिल्डिंगमध्ये लाईटच नाही बघ, अंधार नुसता. काय कुठं जायला पण दिसेना. तर इथून आपल्याला वरती जायचं आहे.